नमस्कार. आरग तालुका मिरज येथील पद्मावती मंदिरात अज्ञात चोरट्यांनी टाकला दरोडा. आरग येथील महावीर चौकालगत असणाऱ्या पद्मावती मंदिरातून तब्बल पंधरा ते अठरा तोळे सोने लंपास केले. हा प्रकार रात्री दीड ते दोनच्या सुमारास झाल्याचे समजते. काही सी सी टी व्ही फुटेजही मिळाले आहेत. पहाटे चोरीची घटना लक्षात आल्यानंतर मंदिराचे मालक श्री शीतल उपाध्ये यांनी पोलिसांना माहिती दिली. यावेळी प्रणील गिल्डासाहेब, सिद्धसाहेब डॉग वाहनासह उपस्थित राहिले. सकाळी उशिरापर्यंत पंचनामा व फिंगर शोध चालू होता. अधिक तपास मिरज ग्रामीण करत आहेत.
शीतल उपाध्ये, आरग येथे पाच पद्मावती मंदिरामध्ये आज पहाटे तीन वाजता एक पंधरा ते अठराच्या तोळे सोनं जे भक्तांनी दिलेलं होतं आणि एक किलोच्या आसपास चांदी जे भक्तांना अर्पण केलेलं होतं, त्या सकाळी तीन वाजता काही अज्ञात लोकांनी चोरी करून नेलेलं आहे. त्या संदर्भात अ, पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे.